नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण आंदोलन सुरू झाल्यापासून ajit pawa गटाचे नेते छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यातील संघर्ष महाराष्ट्रानं पाहिला आहे. सरकार काहीसे बाजूला राहिले, पण जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात प्रचंड वाद भडकले, भडकत राहिले. याची चर्चा महाराष्ट्रभर रोज होत होती. अहो, एकमेकांना जेवढं काही बोलता येईल एवढं सगळं बोलून झालं. जरांगे पाटील यांचा येवल्याचं येडपाट असा जो टोला होता तो सतत वाजत राहिला. म्हणून मनोज जरांगे पाटील राजकीय भाष्य करीत नसले तरी छगन भुजबळ निवडणुकीला उभे राहिले तर त्यांना निवडणुकीत पाडणार असे मात्र म्हणाले होते. भुजबळ ही आक्रमक भाषा वापरत जरांगे यांचा शाब्दिक हल्ला परतवून लावत होते. आणि या सगळ्या वातावरणातच लोकसभेची निवडणूक आली आणि आता काय घडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. नाशिकच्या लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळे त्यांना पाडण्यासाठी मराठा समाज देखील तयारी करू लागला. भुजबळ निवडणूक लढवणार लढवणार अशी चर्चा होत राहिली, पण त्यांचे काहीही निश्चित होत नव्हते. केवळ ते निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा मात्र रोज होत होत्या. नाशिक लोकसभा मतदारसंघातून भुजबळ यांना उमेदवारी देण्याचे फरमान थेट दिल्लीवरून आले होते. त्यामुळे याची पुन्हा पुन्हा चर्चा झाली. परिस्थिती काहीही असली, निवडणूक लढवण्याची भुजबळ यांची तयारी होती. दिल्लीहून आदेश आले तरीही त्यांची उमेदवारी मात्र जाहीर केली जात नव्हती. इथं खरी मेख होती. एकदा दिल्लीवरून जर फरमान आलेलं आहे भुजबळ यांच्या उमेदवारीचं, तर मग अडलं होतं कुठं? या जागेवर अन्य कुणाचे नाव देखील निश्चित होत नव्हते आणि भुजबळ यांचीही उमेदवारी जाहीर होत नव्हती. अर्थातच भुजबळ यांना हे अवमानकारक वाटलं आणि त्यांनी स्वतःच निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलं. महायुतीत भुजबळ यांचा होत असलेला हा अवमान समता परिषदेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तसेच भुजबळ समर्थकांच्या जिव्हारी लागला. राज्यात एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार पाडून टाकण्याचा इशारा देखील त्यांनी अगदी जाहीरपणे देऊन टाकला. यामुळं भुजबळ समर्थक आणि शिंदे सेना यांच्यात धुसफूस सुरू झाली. छगन भुजबळ ही नाराज होते. त्यांची नाराजी काढण्याचा प्रयत्न बराचसा झाला. इथं अचानक पुन्हा आणि शेवटी शेवटी हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली, पण त्यांच्या प्रचारात देखील छगन भुजबळ मनापासून सहभागी झाले नाही अशी चर्चा नाशिकमध्ये ऐकायला मिळत होती. त्यातच त्यांनी राज्यात sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीची लाट असल्याचे मान्य केले, जाहीरपणे मान्य केले. त्यामुळे महायुतीत खळबळ उडवून दिली गेली.
मित्रांनो, आता मतदान संपलं आहे. इथं शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे अडचणीत आल्याचं देखील सांगितलं जाऊ लागलं आहे. अशा वेळीच छगन भुजबळ यांनी जाहीरपणे विधान करून मनोज जरांगे पाटील यांचा फटका आपल्याला बसला असल्याचं सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक नव्हतो, मात्र केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहा यांनीच उमेदवारी करण्यासंदर्भात महायुतीच्या दिल्लीत झालेल्या बैठकीत सांगितलं होतं. त्यानंतर उमेदवारी घोषित होणं अपेक्षित होतं, परंतु तसं घडलं नाही. खरं तर अमित शहा यांच्या निर्णयाला विरोध करण्याचं काही कारणही नव्हतं, मात्र मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी त्याला विरोध केलेला असावा असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केलं. मला उमेदवारी दिली असती तर राज्यातील अन्य लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या मतावर परिणाम होऊ शकतो, या त्यांच्या इशाऱ्यावरूनच उमेदवारी घोषित झाली नाही, अन्यथा जिंकण्याची रणनीती तर तयार होती असं भुजबळ यांनी म्हटलंय. याचाच अर्थ महायुतीचे नेते सामान्य असलेल्या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला घाबरलेले होते. बरेच वाद झाले, पण शेवटी जरांगे पाटील हे भुजबळ यांना नडलेच. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.